प्रभूच्या प्रेमळ नावामध्ये आपणा सर्वांस प्रीतीचा सलाम. प्रिय बंधू भगिनींनो, आपण या जीवन प्रवासात अनेक वेळा अशा वळणावर येतो की जिथे आपली ताकद संपते, सर्व काही संपणार असे वाटते. कधी कधी आम्ही पापाच्या ओझ्याखाली दबून जातो, तर कधी नातेसंबंध तुटलेले असतात. अशी परिस्थिती आम्हाला अगदी दुर्बल करणारी असते आणि अशा वेळेस आम्हाला अतिशय एकटं वाटतं. आम्ही निराश होतो. आम्हाला अशा वेळी आमचे मित्र, नातेवाईक, जवळची माणसं सोडून जातात, नाकारतात आणि या जगाचं तत्वच ते आहे. जे मोडलं आहे ना त्याला फेकून दे, जे मिनमन मिनमिनतंय ना त्याला विझवून टाक. पण मला सांगू द्या प्रियांनो, परमेश्वराचं मन तसं नाही. यशया बेचाळीस आणि तिसऱ्या वचनामध्ये लिहिलेलं आहे, चेपलेला बोरू तो मोडणार नाही, मिणमिणती वात तो विझवणार नाही. आम्हाला हे वचन वाचल्यानंतर असं वाटतं की किती साधं हे वचन आहे, पण यामध्ये देवाच्या अंतकरणाचा झरा या वचनातून वाहत आहे. परमेश्वराची दया, त्याची करुणा, कोमलता आणि त्याची सावरण्याची वृत्ती या वचनातून आम्हाला दिसून येते. येशू ख्रिस्ताच्या सेवेमध्ये हे वचन पूर्णत्वास गेलेलं आपल्याला पाहायला मिळतं. जेव्हा आपण तुटलेले, गळून गेलेले, हताश, निराश आणि मिणमिणणारे असतो, तेव्हा आपला देव आपल्याशी काय करतो? तो रागावतो का? आम्हाला फेकून देतो का? नाही प्रियांनो, देव आम्हाला उचलतो, सांभाळतो आणि त्याच्या विश्वासात तो नव्याने आम्हाला उभं करतो. चेपलेला बोरू तो मोडत नाही, मिणमिणती वात तो विझवत नाही. हे वचन अत्यंत आश्वासक असं आहे. या वचनामध्ये देवाचा करुणामय स्वभावाचं प्रतिबिंब आपल्याला पाहायला मिळते. देव आपल्या अशक्तपणामध्ये आपल्याला कधीच सोडून देत नाही. जेव्हा आपण आशाहीन असतो तेव्हा देव आपल्यावर प्रेम करतो आणि आपली काळजी घेतो. चेपलेला बोरू तो मोडत नाही याचा नेमका अर्थ काय? बोरू म्हणजे काय? तर गव्हाचा किंवा उसाचा छोटासा पोकळ कमकुवत कांडीसारखा भाग. तो उपयोगानंतर किंवा कुजल्यावर सहज मोडतो. बोरू म्हणजे बांबूपासूनही बनवलेली एक पोकळ कांडी, ज्याचा उपयोग पूर्वी लेखणी म्हणून केला जात असे. त्याचे टोक शाईमध्ये बुडवून लेखन केले जात असे. चेपलेला म्हणजे काय? तर अर्धवट तुटलेला.
आपण जीवनात अनेकदा अशा स्थितीत असतो, पापामुळे गळून गेलेलो असतो, नात्यांमध्ये ताणतणाव आलेला असतो, आरोग्य, पैसा आणि आत्मविश्वास गमावलेला असतो. अशा परिस्थितीत परमेश्वर आम्हाला फेकून देत नाही, तो पुन्हा उभारतो. बोरू मोडत नाही, तर त्याला सावरण्याचा प्रयत्न करतो. आता मिणमिणती वात तो विझवत नाही याचा अर्थ काय, तर वात म्हणजे दिव्याची ज्योत. जी ज्योत संपत आलेली आहे, अगदीसी अगदी थोडेसे वारे सुद्धा तिला विझवू शकते. हे वर्णन अशा व्यक्तीचं आहे प्रियांनो की ज्याचं आत्मिक जीवन थकलेलं आहे, ज्याला प्रार्थनेमध्ये रसच उरलेला नाही, ज्याचे विश्वासाचे तेल संपत आलेले आहे. परंतु परमेश्वर देव असा नाही की अशा आत्म्याला तो फुंकर घालवून विझवेल, तर तो त्यात नवीन तेल ओततो, तो वात वाढवतो व ती वात तो जळू देतो, विझवू देत नाही. बायबलमध्ये आम्हाला अनेक पात्रांमध्ये देवाची ही करुणा पाहायला मिळते. सर्वात पहिलं उदाहरण आपण पाहूयात, येशूचा शिष्य पेत्र. पेत्राने येशूला तीन वेळा नाकारले आणि तो एकदम चेपलेला बोरू असा झाला होता. लूककृत शुभवर्तमान याचा बावीसावा अध्याय आणि चोपन्न ते बासष्ट या वचनांमध्ये जर आपण वाचलं, जेव्हा येशूला अटक झाली होती, त्याला पकडून प्रमुख याजकांच्या घरी नेलं, तेव्हा पेत्र लांबून मागे मागे त्याच्या जात होता. काही जण विस्तव पेटवून त्या ठिकाणी एकत्र बसलेले होते आणि पेत्रही त्या ठिकाणी जाऊन बसला. तेव्हा एका दासीने पेत्राला पाहिले आणि म्हटले की हाही त्याच्याबरोबरच होता. पण पेत्र येशूला नाकारून म्हणाला, बाई, मी त्याला ओळखत नाही. काही वेळाने दुसऱ्या एकाने पण म्हटले की तूही त्याच्यातलाच आहेस. पेत्र म्हणाला, गृहस्था, मी नाही. आणि मग एक तास झाल्यानंतर एक जण मात्र खात्रीपूर्वक म्हणू लागला, खरोखर हाही त्याच्याबरोबर होता. म्हणजे पेत्रही येशू सोबत होता. हा गालिलीच आहे ना? पेत्र म्हणाला, गृहस्था, तू काय बोलतोस हे मला समजत नाही. आणि इतक्यात कोरडा कोंबडा आरवला आणि प्रभूने पेत्राला सांगितले होते की कोंबडा आरवण्यापूर्वी तू मला तीन वेळा नाकारशील. आणि मग पेत्राला आठवलं की खरोखर कोंबडा आरवण्यापूर्वी मी प्रभू येशूला तीन वेळा नाकारलेला आहे. आणि मग पेत्र बाहेर जाऊन मोठ्या दुःखाने तो रडला.
जरी पेत्राने येशूला तीन वेळा नाकारले तरी येशूने पेत्राला नाकारले नाही. प्रियांनो, येशूचे पुनरुत्थान झाल्यानंतर येशूने पेत्राशी संवाद साधला आणि तू माझ्या मेंढरांची देखभाल कर असे सांगत त्याला पुन्हा सेवक बनवले. आपण कितीही चुकलो तरी देव आपल्याला परत जवळ घेतो, नवीन संधी देऊन तो आपला उपयोग करून घेतो. परमेश्वर कधीही चेपलेला बोरू मोडत नाही. दुसरं उदाहरण आपण पाहूयात एलियाचं. पहिले राजे याच्या एकोणीसाव्या अध्यायामध्ये आपल्याला हे उदाहरण पाहायला मिळतं. एलियाने काय केलं होतं तर सर्व संदेष्टे त्याने तलवारीने कसे वधले हे अहाबाने इजबेलीला कळवले. तेव्हा इजबेलीने जासूद पाठवले आणि एलियाला बजावले की संदेष्ट्याच्या जीवाच्या गतीसारखी तुझ्या जीवाची गती उद्या ह्याच वेळी केली जाईल, तर देव माझे तसेच व त्याहूनही अधिक करो. आणि मग हे ऐकून एलिया अतिशय घाबरला, जीव घेऊन पळाला. आणि मग तो यहुदातील बेरशबा येथे आला आणि तेथे त्याने आपल्या चाकराला ठेवले. एलिया रानामध्ये चालून चालून एका रतामाच्या झुडपाखाली जाऊन बसला. आपला प्राण जाईल असं त्याला वाटून तो म्हणाला, हे परमेश्वरा, आता पुरे झाले, आता माझा तू अंत कर. मी आपल्या वाडवडिलांकडून काहीही चांगला नाही. एलिया त्या रतामाच्या झाडाखाली बसून झोपी गेला. आणि मग एका देवदूताने त्याला स्पर्श करून म्हटले, उठ, हे खा. आणि मग त्याने पाहिलं की निखाऱ्यावर भाजलेली एक भाकर आणि पाण्याची सुरई आपल्या उशाशी ठेवलेली आहे. आणि मग तो झोपेतून उठला आणि त्याने ते खाऊन पिऊन तो पुन्हा झोपी गेला. परमेश्वराचा देवदूत पुन्हा दुसऱ्यांदा त्याच्याकडे आला आणि त्याला स्पर्श करून म्हटला, उठ, हे खा, कारण तुला दूरचा खडतर प्रवास करायचा आहे. मग एलियाने उठून पुन्हा एक वार अन्न पाणी सेवन केले व त्या अन्नाच्या बळावर चाळीस दिवस आणि चाळीस रात्र चालत जाऊन तो देवाचा डोंगर होरेब येथे पोहोचला. आणि मग परमेश्वराने पुढे त्याला एक मिशन कार्य दिलेलं आहे. परमेश्वराची वाणी त्याच्या कानी पडली आणि परमेश्वर एलियाला म्हणालेला आहे, तू परम दिमिश्काच्या रानाकडे जा. आणि या सर्व परिस्थितीमध्ये एलिया हा एकटा पडलेला होता, निराश झालेला होता. तो म्हणाला, मी मेलो तर बरं.
तो एक मिणमिणती वात त्या ठिकाणी झालेला होता प्रियांनो. पण देवाने त्याला झोपू दिले नाही, त्याला विश्रांती दिली नाही, अन्न पाणी पुरवले, परंतु नंतर त्याने देवाने त्याला एक सेवा कार्य दिलेलं आहे, एक नवीन मिशन त्याला दिलं प्रियांनो. थकलेल्या सेवकाला देव कधीच नाकारत नाही, तो त्याला पुन्हा उभा करतो. तिसरं उदाहरण आपण पाहूया दाविदाचं. दुसरे शमुवेल याचा अकरावा आणि बाराव्या अध्यायामध्ये हे वर्णन आपल्याला वाचायला मिळतं. दाविदाने अतिशय गंभीर पाप केलं. दाविदाने युद्धाच्या मोहिमेस यवाबाला आणि नोकरदारांना पाठवलं आणि दावीद मात्र हा यरुशलेमेतच राहिला. आणि संध्याकाळच्या वेळी दावीद हा गच्चीवर फिरत होता व एक स्त्री स्नान करताना त्याने पाहिले. ती उरिया हित्ती याची बायको बतशेबा होती. दाविदाने तिच्याशी व्यभिचार केला व तिचा पती उरिया हित्ती याचा खूनही केला. जर आपण दुसरे शमुवेल याचा बारावा अध्याय आणि नववं वचन जर वाचलं तर तिथे लिहिलेलं आहे, तू परमेश्वराची आज्ञा तुच्छ मानून त्याच्या दृष्टीने वाईट असे हे कृत्य का केलेस? उरिया हित्ती याच्या तू तलवारीने घात केला, त्याची बायको आपल्या घरात घातलीस आणि उरियाचा अम्मोन्याच्या तलवारीने वध करवलास. अशा प्रकारे त्याने उरिया हित्तीचा खून केलेला आपल्याला या वचनातून पाहायला मिळतो. आणि मग दाविदाने एकतर व्यभिचारही केला, तिच्या पतीचा खूनही केला, म्हणजे त्याला पुढे लढाईसाठी सर्वात पुढे पाठवलं आणि मग अम्मोन्याच्या तलवारीने त्याचा वध करवला. आणि मग हे गंभीर पाप केल्यामुळे तो आध्यात्मिकरित्या पूर्णपणे गळून पडला. पण देवाने दाविदाला टाकून दिले नाही. नाथान संदेष्टाद्वारे दाविदाला पुन्हा एकवार शुद्ध केले. दाविदाला शिक्षा केली, परंतु त्याला नाकारले नाही. दावीद राजाने मनापासून पश्चाताप केला, जो आपल्याला स्तोत्रसंहिता एक्कावन्न मध्ये आपण पाहतो की दावीद राजाचा पश्चाताप त्या ठिकाणी आपल्याला स्तोत्रसंहिता एक्कावन्न यामध्ये वाचायला मिळतो. आणि जो पश्चाताप करतो देव त्याच्यावर दया करतो. देवाने त्याला नाथान संदेष्टाद्वारे शुद्ध केले. दाविदाला देवाने शिक्षाही केली, परंतु दाविदाला देवाने नाकारलं नाही.
दावीद हा एक मनापासून पश्चाताप करणारा राजा झाला. पश्चाताप करणाऱ्यासाठी देवाची दया सदा कार्य करत असते. आज आम्हाला सुद्धा पश्चाताप करण्याची गरज आहे, कारण ज्या वेळेस आम्ही पश्चाताप करतो तेव्हा देवाची दया आमच्या जीवनामध्ये कार्य करते. आणि म्हणून दाविदाला परमेश्वराने नाकारलं नाही. तो मिणमिणती वात झालेला होता, तो चेपलेला बोरू झाला होता, तरी सुद्धा परमेश्वराने दाविदाला एक नवीन संधी त्याच्या आयुष्यात दिली आणि त्याला नाथान संदेष्टाद्वारे त्याला शुद्ध केलेले आपल्याला पाहायला मिळते. जर आपण नवीन करारामध्ये योहान कृत शुभवर्तमान याच्या चौथ्या अध्यायामध्ये आम्हाला शोमरोनी स्त्री पाहायला मिळते. तिची परिस्थिती नेमकी काय होती, तर ती स्वतः येशूसोबत बोलताना आपल्या जीवनातलं सत्य ती विदित करत आहे. तिला पाच पती होते आणि समाजाने तिला दूर केलेले होते. यहुदी शोमरोनी लोकांबरोबर संबंध ठेवत नसत आणि जवळजवळ सुमारे सहाव्या तासाला ती पाणी भरण्यासाठी त्या ठिकाणी आली होती. आणि मग येशू त्या ठिकाणी बसलेला होता आणि येशूने तिला प्यायला पाणी मागितलं. शोमरोनी स्त्री आणि येशू ख्रिस्त यांच्यामध्ये जो संवाद झाला तो आपल्याला त्या ठिकाणी त्या वचनामध्ये पाहायला मिळतो. आणि मग त्यावरून आम्हाला असं समजते की शोमरोनी स्त्री ही समाजासाठी चेपलेली बोरू होती, परंतु येशूने केलेली कृती तिच्या जीवनात अद्भुत होती. प्रभू तिला जीवनाचं पाणी त्याने दिलेलं आहे प्रभूने, आणि जीवनी जल दिलं आणि तदनंतर ती एक सुवार्तिक बनली. ज्यावेळेस शोमरोनी स्त्रीला प्रभू संगती जो काही संवाद तिने केला आणि तिने ओळखलं की हा मसीहा आहे, हाच तर मसीहा नाही ना. आणि मग तिने सर्व गावामध्ये जाऊन आपली साक्ष इतरांना सांगितली. ज्या लोकांना जग फेकून देतं, टाकून देतं, त्यांना येशू ख्रिस्त जवळ करतो. परमेश्वर म्हणतो, मी तुला कदापि सोडणार नाही आणि टाकणार नाही. आणि म्हणून शोमरोनी स्त्रीला खरोखर ज्या वेळेस ती चेपलेली बोरू होती त्यावेळेस प्रभू येशूने तिला जवळ केलेलं आहे आणि तिला जीवनी पाणी दिलेलं आहे. प्रियांनो, पुढचं उदाहरण आपण पाहूयात की पौल, की जो पूर्वीचा जो शौल होता, प्रेषितांची कृत्य याच्या नवव्या अध्यायामध्ये हा पौल आम्हाला पाहायला मिळतो.
हा जो शौल होता अगोदरचा, हा ख्रिस्ती लोकांचा छळ करणारा होता आणि प्रभूच्या शिष्यांना धमक्या देणं, त्यांचा घात करणं या विषयाचे फुतकार तो टाकत होता. दिमिश्काजवळ जेव्हा शौल पोहोचला तेव्हा येशू स्वतः त्याच्या समोर प्रगट झालेला आहे आणि अकस्मात त्याच्या सभोवती आकाशातून प्रकाश चमकला आणि तो जमिनीवर खाली पडला. आणि मग त्याला अशी वाणी झाली की, शौला शौला, माझा छळ का करतोस? अशी वाणी शौलाला ऐकू आली. येशूने त्याला अंध केले आणि त्यानंतर तो तीन दिवस अंध अवस्थेत राहिला व त्याने काही अन्न पाणी घेतले नाही. तीन दिवस त्याने उपवास केला, प्रार्थना केली आणि नंतर दिमिश्कामध्ये हनन्या नावाचा एक शिष्य होता. प्रभूने त्याला दृष्टांतात सांगितले की शौल नावाच्या मनुष्याचा तू शोध कर, कारण तो प्रार्थना करत आहे. आणि मग हनन्याने प्रभूने सांगितले तसे केले. तो शौलाकडे गेला, त्याच्यावर हात ठेवले आणि लगेचच शौलाला दृष्टी प्राप्त झाली. त्याच्या डोळ्यावरून काहीतरी खपल्या निघाल्यासारख्या झाल्या आणि शौलाला दृष्टी प्राप्त झालेली आपल्याला पाहायला मिळते. हा जो शौल होता तो शौलाचा पौल झाला आणि तो एक महान प्रेषित बनला. देव आपल्या शत्रूलाही बदलवू शकतो आणि स्वर्गाच्या राज्यासाठी त्याचा उपयोग करून घेतो. जो शौल ख्रिस्ती लोकांना, प्रभूच्या शिष्यांना छळत होता, त्याला प्रभू येशूने बदलवलेला आहे आणि तो शौलाचा पौल झाला. आणि पौलाने एक महान प्रेषित म्हणून त्याने जे कार्य केलं, त्याने किती संकट सहन केले, किती छळ सहन केला, परंतु त्याने दिगंतापर्यंत प्रभू येशूची सुवार्ता गाजवलेली आपल्याला पाहायला मिळते. खरोखर देव आपल्या शत्रूला देखील बदलवू शकतो आणि स्वर्गाच्या राज्यासाठी त्याचा उपयोग करून घेतो. दुसरे राजे याचा चौथा अध्याय आणि एक ते सात या वचनामध्ये आपल्याला एक कर्जबाजारी विधवा स्त्री पाहायला मिळते आणि तिने अलीशा जो देवाचा संदेष्टा याच्याकडे गाऱ्हाणे केले की तुझा सेवक माझा नवरा मरून गेला आहे, तो परमेश्वराचे भय बाळगणारा होता, त्याचा सावकार माझ्या दोन पुत्रांना दास करून नेण्यासाठी आला आहे.
या स्त्रीची अवस्था अशी आहे प्रियांनो की नवरा मरण पावलेला आहे, कर्ज भरपूर आहे आणि सावकार तिची दोन्ही मुलं गुलाम म्हणून नेण्याची वेळ तिच्यावर आलेली आहे. ती विधवा एक मिणमिणणारी वात झाली आहे. आणि अशा वेळेस अलिशा संदेष्टा तिला विचारत आहे की मी तुझ्यासाठी काय करू हे मला सांग, तुझ्या घरात काय आहे? आणि मग तिने त्या अलिशा संदेष्टाला उत्तर दिलं की एक घडा तेलाशिवाय आपल्या दासीच्या घरात काही एक नाही. आणि मग अलिशाने तिला सांगितले की तू जा, शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून बरीचशी रिकामी भांडी त्यांच्याकडून मागून आण आणि मग आपल्या पुत्रासह घरात जाऊन दार बंद कर आणि त्या सर्व भांड्यामध्ये तेल ओत. आणि मग तिने अगदी जसं संदेष्टाने सांगितलं तसंच तिने केलं. तिने सर्व शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून बरीचशी मोठमोठी रिकामी भांडी आणली आणि मग तिने दोन्ही मुलांना आत घेतलं, दार लावलं आणि मग ती तिच्या घड्यातलं तेल त्या प्रत्येक भांड्यामध्ये ओतू लागली. आणि मग काही वेळानंतर सर्व भांडी भरली, पण तेल वाढायचं मात्र थांबलं नाही. मग तिने जाऊन अलिशाला पुन्हा सांगितलं आणि मग तो म्हणाला की जा, तेल विकून आपले कर्ज फेड व जे शिल्लक राहील त्यावर आपल्या व आपल्या पुत्रांचा निर्वाह कर. पहा प्रियांनो, या ठिकाणी देवाने चमत्कार केलेला आहे आणि त्या कर्जबाजारी विधवा स्त्रीला तिच्या अडचणीतून बाहेर काढलेलं आहे. आतापर्यंत आपण जी काही सर्व उदाहरणे पाहिली त्यावरनं आपल्याला असं समजतंय की देव आपल्या अशक्तपणात आपल्यावर रागावत नाही. जो को आपल्यामध्ये जो काही अशक्तपणा आहे त्याच्यावर देव रागवत नाही, तर देव आमच्यावर कृपा करतो. तो कृपेची झुळूक आमच्यावर आणतो. तो वात विझवत नाही, तर त्यात तेल ओतून ती वात प्रज्वलित करतो. तुटलेल्या जीवनाचा नव्याने आरंभ तो करतो. आपल्या अशक्तपणात सुद्धा आपण देवावर विश्वास ठेवला पाहिजे. ज्यावेळेस आम्ही आमच्या अशक्तपणामध्ये देवावर विश्वास ठेवतो तेव्हा देव आपल्याला नाकारत नाही. केव्हा केव्हा आम्हाला वाटतं की देव आता मला उपयोगात घेणार नाही आणि मग तेव्हा आपण डळमळतो, आपली प्रार्थना थांबते, पापाचं ओझं आपल्याला वाटायला लागतं. अशा वेळी आपण देवापुढे येऊन मन मोकळं करावं. तो आपल्याला कधीच झिडकारणार नाही प्रियांनो. शांतीने आणि संयमाने देवाची सेवा करावी. सहनशीलता आपण अंगी बाळगावी.
केव्हा केव्हा आपण स्वतःलाच तुच्छ समजतो आणि आपल्याला वाटतं की मी फार पापी आहे, आणि मग आपण आपल्या स्वतःला तुच्छ समजू नये, तर देव आपलाही वापर त्याच्या सेवेसाठी करून घेतो यावर विश्वास ठेवावा. पेत्र, दावीद, एलिया संदेष्टा ही सगळी माणसे तुटलेली होती, पण देवाने त्यांना पुन्हा उभं केलं. आपल्याही जीवनात प्रियांनो चुका झाल्या असतील तर पश्चाताप आणि देवाची कृपा आपल्याला नव्या सुरुवातीची संधी देऊ इच्छित आहे. यशया बेचाळीस आणि तिसरं वचननुसार चेपलेला बोरु तो मोडणार नाही व मिणमिणती वात तो विझवणार नाही, या वचनाद्वारे देव आज आपणास आशीर्वादित करत आहे. आज खरोखर आपण नम्रपणाने देवाच्या समोर जाऊयात. या वचनानुसार देव आपणास आशीर्वादित करो. त्याच्या नावाला मान, सन्मान आणि गौरव युगानुयुग असो. आमेन, आमेन.